मानवी हक्क दिनी मानवी हक्क अभियानाच्या धाराशिव जिल्हा कमिटीच्या वतीने विविध मागण्याचे माननीय मुख्यमंत्री यांना निवेदन. मानवी हक्क दिनाचे औचित्य साधून 10 डिसेंबर रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांचे मार्फत देण्यात आले निवेदन. नमस्कार, स्वागत तुम्हा सर्वांचे. मी मारुती गुंडीले नळगीरकर. आपण पाहत आहात KJ news India Marathi. पाहूया आजची ठळक बातमी. मानवी हक्क दिनी मानवी हक्क अभियानाच्या धाराशिव जिल्हा कमिटीच्या वतीने विविध मागण्याचे निवेदन माननीय जिल्हाधिकारी साहेब धाराशिव यांचे मार्फत माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना देण्यात आले आहे. दरवर्षी 10 डिसेंबर रोजी मानवी हक्क दिन साजरा होतो. हा दिवस ज्याचा इतिहास दुसऱ्या महायुद्धातील अत्याचारानंतर संयुक्त राष्ट्राने 10 डिसेंबर 1948 रोजी केलेल्या मानवी हक्काच्या सार्वत्रिक घोषणेपासून सुरू झाला. या दिवसापासून प्रत्येक व्यक्तीला जात, धर्म, लिंग किंवा राष्ट्रीयतेचा भेद न करता स्वतंत्र, समानता आणि सन्मान अधिकार आहे याची जाणीव करून देणे आणि या हक्काचे संरक्षण व प्रचार प्रसार करणे करिता हा दिवस मानवी हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या दिवशी मानवी हक्क अभियानाचे दुर्बल जणांच्या हक्काच्या मागणीचे निवेदन राज्य सरकारस देण्यात आले. या निवेदनावर राज्यातील दलित, भटके विमुक्त, वंचित, भूमिहीनांनी सरकारी गायरान जमिनीवर ताबा करून उदरनिर्वाह भागवीत असलेल्या या जमिनी धारकांना विनाअट त्यांच्या नावे करण्यात यावे. वहीत असलेल्या गायरान जमिनीवर होत असलेले सौर ऊर्जेचे व तत्सम प्रकल्प त्वरित बंद करण्यात यावे. शासनाकडून देऊ केलेल्या सर्व जमिनी विनाअट वर्ग 1मध्ये समाविष्ट करण्यात यावे. तेलंगणा, कर्नाटक राज्याच्या धरातीवर महाराष्ट्रात सुद्धा आदिवासी बजेटचा कायदा करण्यात यावा. राज्यामध्ये दिवसादिवस दलितावर होत असलेले अत्याचार रोखण्यासाठी दलित अन्याय अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी व प्रत्येक तालुक्यावर विशेष जलदगती न्यायालयाची स्थापना करण्यात यावी. राज्यामध्ये दिवसादिवस अल्पवयीन मुलीवर व महिलावर लैंगिक अत्याचारात वाढ होत असून अशा घटनांना प्रतिबंधित करण्यासाठी महिला व बालक सुरक्षा संबंधी अस्तित्वात असलेल्या कायद्याची कडक अंमलबजावणी करण्यात यावी. सर्व प्रकारच्या घरकुल योजनेच्या अनुदानात 10 लाख रुपयाची वाढ करण्यात यावे. राज्यातील सामाजिक पार्श्वभूमी असलेल्या सर्व महामंडळांना वाढीव निधी 15 लाख रुपयेपर्यंत विना जामीन अर्ज उपलब्ध करून देऊन तात्काळ कार्यान्वित करण्यात यावे. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात यावे. कर्मवीर एकनाथ आव्हाड साहेब यांना महापुरुषांच्या यादीत समावेश करण्यात यावे. आर्टी बार्टी सामाजिक संस्थेला वाढीव निधी उपलब्ध करून देऊन उत्पन्नाची अट शिथिलता करून परदेशी शिक्षण घेण्यासाठी त्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. वृद्धांना मिळणारे पेन्शन कोणत्याही KYCची अट न घालता हयात प्रमाणपत्राआधारे पेन्शन वाटप करण्यात यावे इत्यादी मागण्या या निवेदनावर असून मानवी हक्क अभियानाचे धाराशिव जिल्हाध्यक्ष कैलासभाऊ पवार, जिल्हा कार्याध्यक्ष खलीलभाई पटेल, जिल्हा उपाध्यक्ष श्रीकांत वाघे, जिल्हा संघटक शिवाजी कांबळे, मुख्य सल्लागार अरुण कुमार माने, सल्लागार राजाभाऊ राऊत, तालुका अध्यक्ष जनार्दन वाळवे, तालुका सचिव सय्यद लतीफ, तालुका संघटक भाऊसाहेब ननवारे, तालुका उपाध्यक्ष कैलास कांबळे, बाळू शिंदे इत्यादींच्या या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत.
आजच्या मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं आपण कलेक्टर साहेबांना निवेदन देण्याच्यासाठी सर्वजण उपस्थित आहोत. आणि मानवी हक्क दिनाला जवळपास 80 वर्षे होऊन गेली तरी अद्याप माणसाला माणूस पण मिळालेला नाही आहे. अधिकार मानवाला मानवाचे अधिकार प्राप्त झाले नाहीत. दिवसेंदिवस जातीयता वाढते आहे, लैंगिक अत्याचार वाढत आहेत, जाती जातीमध्ये धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम इथल्या व्यवस्था करत आहे. आणि जाती धर्मातली तेढ निर्माण कोण करतं याची जाणीव जर आपण लक्षात करून घेतली, महाराच्या विरोधात मांग, मांगाच्या विरोधात महार, आणि त्याचबरोबर मुसलमानाच्या विरुद्ध ख्रिश्चन, ख्रिश्चनाच्या विरोधात ओबीसी विरोधात मराठा, अशा वेगवेगळ्या धर्मामध्ये जातीय तणाव माजून आपल्या देशामध्ये अशांतता माजवण्याचं काम होताना दिसतंय. म्हणून तरुण पिढीनं आता शांत बसून चालणार नाही, तर आपल्याला आपल्या देशाची राज्यघटना टिकवायची असेल तर आपला जीव गेला तर भेदतर, आपण कटून मेलो तर भेदतर, इतर रक्ताच्या नद्या व्हायला तर भेदतर. कारण आम्हाला आमचे जर अधिकार राहिले नाहीत, आमचा आम्हाला माणूस पण जर कोणी जर टिकवून ठेवलं नाही तर आम्हाला जनावरांसारखा परत वागणूक देण्याच्या संबंधाची वाटचाल होताना दिसते आहे. आणि मग ही व्यवस्था आपल्याला लाताडायची आहे, ही व्यवस्था आपल्याला नामोहरम करायची आहे. आणि हे जर व्यवस्था अशी टिकवून ठेवण्याच्यासाठी जर शांत राहिलो आणि तर आपण बंड करणारी माणसं जर शंड राहिलो तर आपल्यामध्ये काहीच उरलं नाही. आणि पुढची पिढीलाही आपल्याला आपल्या जसा पूर्वी पूर्वजांना गळ्यात गाडगन पाठीला खराटा बांधण्याची व्यवस्था होती, ती आपल्या लेकराबाळाला आल्याशिवाय राहणार नाही. जशी आपण आतापर्यंत अन्याय अत्याचार मान्य केला, आपल्याला असंच वागलं पाहिजे, ही रूढी आहे, ज्या परंपरा आहेत, तीच रूढी परंपरा लेकरांच्या मेंदूमध्ये साठवून परत पशुसारखी जनावरासारखी वागणूक आपल्याला मिळेल. म्हणून मानवाला मानवाचे अधिकार प्राप्त होण्याच्यासाठी मानवी हक्क अभियान नावाची संघटना आपण स्थापन केली ते 1989ला, आणि त्या दिवसापासून आज आपण संघटना कार्यरत ठेवून इथले अत्याचार थांबवण्याच्यासाठी आणि इथल्या अंधश्रद्धा दूर करण्याच्यासाठी, देवदेव नष्ट करण्याच्यासाठी, लोकांना प्रेरणा मिळण्याच्यासाठी मानवाच्या हक्काच्या प्रश्नावर आपण काम करतो आहोत आणि करत राहू. आणि यापुढे आपण होणारा अत्याचार थांबवू आणि अत्याचार करणाऱ्या माणसाला त्याची जागा दाखवून देण्याचं काम करू. एवढंच या मानवी हक्क दिनाच्या निमित्तानं सांगतो आणि येथेच थांबतो.
सहसंपादक आनंद कांबळेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.